नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र देशपांडे आपल्या सर्वांचं Ayurveda Academy यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठी भाषेमधून या मालिकेद्वारे प्रयत्न केला जात आहे. आज आपण विषतिन्दुक वटी या नावाच्या औषधाची माहिती घेणार आहोत. विषतिन्दुक वटी हे सर्वसामान्यपणे सहजासहजी वापरलंही जात नाही आणि सहजासहजी उपलब्ध पण नसतं. काही विशिष्ट कंपनीच हे औषध बनवतं. उदाहरणार्थ पुण्यामधील आयुर्वेद रसशाळा पुणे ही कंपनी मात्र हे औषध बनवते. अर्थात याची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. विषतिन्दुक वटी याचे उपयोग सुद्धा काही विशिष्ट अवस्थेत होतात. विषतिन्दुक वटी, वटी याचा अर्थ टॅबलेट, यामध्ये कोणती कोणती घटकद्रव्य आहेत तर पहिलं म्हणजे हिरडा आहे. दुसरं महत्त्वाचं द्रव्य म्हणजे कारस्कर किंवा कुचला. दोन महत्त्वाची द्रव्य हिरडा आणि कारस्कर. आता हिरडा जे द्रव्य आहे ते आपल्या शरीरामध्ये वातानुलोमनाचं काम करतं. आता ही जी वाताची गती आहे, मग ते न्यूरोलॉजिकल म्हणजे ब्रेन आणि त्याच्या असणाऱ्या चेतना वाहिनी असोत, रक्तवाहिनी असोत, आतड्यांच्या पेरिस्टाल्टिक मुवमेंट्स असो, सर्व तऱ्हेच्या जिथे कुठे गती आहेत, हालचाली आहेत, त्या प्राकृत दिशेने आणि प्राकृत तऱ्हेने होणं म्हणजे वातानुलोमन. तर यासाठी हिरडा हे द्रव्य मदत करतं. हिरडा हे द्रव्य लॅक्झेटिव्ह आहे, म्हणजे तुमच्या संडासला अतिशय सुलभपणे ही संडासला होण्याची हिरड्यामुळे शक्यता असते आणि विशेषतः ज्यांना संडासला खडा होतो या लोकांसाठी हिरडा हे अतिशय उत्तम औषध आहे. तर हिरडा आहे, त्याच्या जोडीला कारस्कर किंवा कुचला आहे. आता हिरडा आणि कुचला ही दोन्ही द्रव्य कांजीमध्ये भाजून नंतर त्यामध्ये हिंग, वावडिंग, सैंधव, पादेलोण, मीठ, ओवा, किरमाणी ओवा, सुंठ, मिरे, पिंपळी ज्याला त्रिकटू म्हणतात आणि शुद्ध गंधक ही द्रव्य मिसळली जातात. याला लसूण रसाच्या भावना आहेत, लसणाच्या रसाच्या भावना आहेत. विषतिंदुकवटील सगळ्यात प्रमुख द्रव्य म्हणजे कारस्कर किंवा कुचला.
आता खरं तर कुचला हे एक प्रकारचं विषद्रव्य आहे, परंतु आपल्या सर्वांना पूर्णपणे कल्पना आहे की आयुर्वेदामध्ये विषद्रव्य सुद्धा अतिशय व्यवस्थित पद्धतीने शुद्ध करून मगच ती औषधामध्ये वापरली जातात. आता हे जे कारस्कर किंवा कुचला आहे त्याचं प्रमुख कार्य मांसधातूवरती होतं. मांसधातू म्हणजे मसल्स. आता दोन तीन प्रकारचे आपल्या शरीरामध्ये स्नायू असतात, मांसधातू असतो, विशेषतः ऐच्छिक आणि अनैच्छिक स्नायू, म्हणजे ज्याला आपण इंग्रजीमध्ये व्हॉलेंटरी मसल आणि इनव्हॉलेंटरी मसल असं म्हणतो, तसे हे स्नायूंचे दोन प्रकार आहेत. अर्थात या कुचल्याचा परिणाम हा दोनही प्रकारच्या स्नायूंवरती होतो, मात्र अनैच्छिक स्नायूंवरती या द्रव्याचा अधिक चांगला परिणाम होतो. कसा परिणाम होतो? तर कारस्कर किंवा कुचल्यामुळे मांस धातूला संहनन प्राप्त होतं. आता संहनन म्हणजे काय? तर मांस धातूचा muscle tone, याचाच अर्थ कुचल्यामुळे मांस धातूची कार्य करण्याची शक्ती वाढते. मग असे काही आजार असतात की ज्याच्यामध्ये स्नायूचा टोन कमी झालेला असतो, स्नायू शिथिल झालेले असतात. तर अशा प्रकारच्या सर्व आजारांमध्ये विषतिन्दुक वटी याने निश्चित परिणाम चांगला होतो. लहान आणि मोठं आतडं हे अनैच्छिक स्नायूंचंच बनलेलं असतं. आतड्यांच्या हालचाली सातत्याने चालू असतात आणि त्याच्यामुळे खाल्लेले अन्न हे घुसळले जाते आणि पुढं पुढं ढकललं जातं. जर आतड्यांच्या स्नायूमध्ये शिथिलता आली तर अर्थातच हे कार्य नीट होणार नाही आणि अन्न एकाच ठिकाणी बराच काळ टिकून राहील, थांबून राहील आणि मग अशा वेळेला पोटात दुखणं, मळमळ करणं यासारखी अनेकविध लक्षणे निर्माण होतील. अशी जेव्हा अवस्था येते की जेव्हा आतड्यांच्या पेरिस्टाल्टिक मुवमेंट्स या कोणत्याही कारणाने मंदावलेल्या आहेत, अशा वेळेला विषतिन्दुक वटी हे औषध द्यावं. त्यामुळे आतड्यांची घुसळण्याची प्रक्रिया, अन्न पुढे ढकलण्याची प्रक्रिया उत्तम तऱ्हेने सुधारते आणि मग पोटात दुखणं बंद होतं, मळमळ करणं बंद होतं.
आता एक दुसरा महत्त्वाचा आजार मी आपल्याला सांगतो. काही मुलांना बाल्यावस्थेमध्ये म्हणजे साधारणतः पाच सहा सात वर्षाची झाली तरी सुद्धा ही लहान मुलं रात्री गादीमध्येच मूत्र विसर्जन करतात. खरं तर असं आहे बघा की जसजसं म्हणजे तीन चार पाच जसजसं वय वाढेल ना मुलाचं, तसं तुमच्या ब्रेनची डेव्हलपमेंट, नर्व्सची डेव्हलपमेंट, मसल स्टोन्सची डेव्हलपमेंट ही आपोआप व्हायला लागते आणि मूत्रत्याग किंवा मूत्र विसर्जनाच्या क्रियेवरती मुलांचं नियंत्रण येत असतं आणि नकळत होणारी मूत्र प्रवृत्ती आपोआप थांबते. परंतु बघा की काही मुलांच्या मध्ये वय वाढलं तरीही रात्री गादी भिजवणं थांबत नाही. मूत्रमार्गाच्या ठिकाणी असणाऱ्या स्नायूंवरती नियंत्रण नसल्याचं हे लक्षण आहे. मग अशा वेळेला त्या जो आपण ब्लॅडर म्हणतो त्या ब्लॅडरच्या स्नायूचा, मूत्राशयाचा टोन वाढला पाहिजे, तिथल्या स्नायूंचा टोन वाढला पाहिजे, त्याची कार्यशक्ती वाढली पाहिजे, स्फिंक्टर्सचं कार्य सुधारलं पाहिजे. यासाठी bed wetting नावाच्या आजारामध्ये विषतिन्दुक वटी दिल्याने निश्चित फायदा होतो. या औषधाच्या सेवनामुळे कित्येक मुलांची ही बेड वेटिंगची तक्रार दोन ते तीन महिन्यामध्ये संपूर्णतः गेली असं आमचा अनुभव आहे. या कारस्कर किंवा कुचला द्रव्यांमुळे आता एक वेगळा प्रकार आपल्याला सांगतो की मांस धातूला संहनन प्राप्त होते, शैथिल्य दूर होते. म्हणूनच जेव्हा जेव्हा पुरुषांच्या मध्ये इंद्रियांचा ताठरपणा कमी होऊन नैसर्गिक संभोग शक्ती कमी होते, ज्याला आपण Erectile dysfunction ईडी असं म्हणतो, त्या अवस्थेत सुद्धा विषतिन्दुक वटी या औषधाचा अत्यंत फायदा होतो. आता विषतिन्दुक वटी या औषधामधील सर्वच द्रव्य ही भूक वाढविणारी आणि अन्न पचन सुधारण्याला मदत करणारी अशी आहेत. त्याच्यामधलं लसूण हे जे आहे ते सुद्धा अग्नी वाढवणारं द्रव्य आहे. त्यामुळेच विषतिन्दुक वटी ही खूप दिवस जर एखाद्या रुग्णामध्ये अग्निमांद्य असेल, भूक लागत नसेल, पोटामध्ये गॅस होत असेल, संडासला साफ होत नसेल, तर त्या लोकांना जुनाट अग्निमांद्यामध्ये विषतिन्दुक वटीमुळे निश्चितपणाने फायदा मिळणार आहे. विषतिन्दुक वटीची एक गोळी सर्वसाधारण एकशे पंचवीस मिलीग्रामची असते.
एक ते दोन गोळ्या दिवसातून तीन वेळा, म्हणजे दोन गोळ्या सकाळी, दोन गोळ्या दुपारी, दोन गोळ्या संध्याकाळी तूप साखरेबरोबर देण्याने अधिकचा फायदा होईल. मित्रांनो, विषतिंदुकवटीचं अत्यंत जी उपयुक्त माहिती आहे ती आपणासमोर मी सादर केली. अशाच प्रकारे आयुर्वेदिक औषधांची किंवा आजारांची माहिती मराठी भाषेमधून समजण्यासाठी डॉक्टर देशपांड्यांचं Ayurveda Academy चॅनल आपण सबस्क्राईब करावं अशी मी आपणाला नम्र विनंती करतो. धन्यवाद.